भाजपचे खासदार संजय काका पाटील हे गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या भाजपाच्या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गुरुवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता सांगलीमध्ये येणार आहेत. खासदार संजय काका पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सभेसाठी वीस हजार लोक येतील अशी माहिती भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी दिली. दरम्यान खासदार संजय काका पाटील यांनी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि मिरजेतील नगरसेवकांवर टीकास्त्र सोडले आहे. पोटासाठी राजकारणाचा धंदा करणाऱ्यांचा योग्य वेळी समाचार घेतला जाईल असे सांगून खासदार संजय काका पुढे म्हणाले, अजितराव घोरपडे सध्या कोणत्या पक्षात आहेत हे कोणालाच माहीत नाही आणि पोट भरण्यासाठी राजकारण करणाऱ्याला जनता निवडणुकीत योग्य उत्तर देणार आहे. शिवाय माजी आमदार विलासराव जगताप यांच्याकडून मागील काही काळात चुकीच्या भूमिका घेतल्या गेल्या होत्या असे संजय काकांनी यावेळी सांगितले. वारसा मालमत्तेचा असतो, राजकारणाचा नसतो, कारण केवळ घराण्याच्या वारसावर राजकारण करता येत नाही, त्यासाठी जनतेची काम करावे लागते. मागील पाच वर्षात गेस्ट हाऊस सोडून बाहेर जनतेच्या कामासाठी का आला नाहीत असा सवाल उपस्थित करत खासदार संजय काका पुढे म्हणाले, विशाल पाटील यांच्या आजीनेच आपल्या नातवाचे गुण सगळ्यांना सांगितले आहेत असे यावेळी संजय काकांनी सांगितले.
उद्या अठरा तारखेला गुरुवारी दुपारी दोन वाजता राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, श्री अजितदादा पवार असे तिघही उद्या स्टेशन चौकामध्ये दोन वाजता येत आहेत. या निमित्तानं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभेला मला आशीर्वाद द्यायला महायुतीचा उमेदवार म्हणून मी अर्ज उद्या भरतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.
काका, अर्ज किती वाजता भरणार आहे आणि सभा किती वाजता आहे?
सभा बरोबर दोन वाजता त्यांनी टायमिंग आपल्याला दिले अडीचचं, पण दोनचं आपण देतोय म्हणजे वेळेवर येतील. दोन वाजता टायमिंग दिलेलं आहे, अडीच ते पावणे तीन या वेळामध्ये ते बरोबर पोहोचत आहेत. दोन चाळीस अर्ज मी साधारण साडेबारा एकच्या दरम्यान अर्ज भरतोय.
अर्ज?
नाही, तीनला येणार आहेत ना, पावणे तीनला.
पाचच माणसं नेता येतात, त्यामध्ये कोण पालकमंत्री, आमदार आणि एखादा कार्यकर्ता असं वेगवेगळ्या पक्षाचे कसे घेऊन जाता येतात. आपण पाच माणसंच नेता येतात, त्या पाच माणसांना घेऊन अर्ज भरणार आहे.
त्याच्या अगोदर रॅली वगैरे असं काय?
नाही, रॅली रॅली शक्ती प्रदर्शन सभेतच होईल.
रॅली शक्ती
आधी दुपारी आम्ही दोन दिवसापूर्वी ठरवलं होतं, कर्मवीर भाऊराव अण्णांच्या पुतळ्यापासून आपण स्टेशन चौकापर्यंत जायचं, पण उन्हाळा इतका आहे आणि लोकांना त्रास नको, शक्ती दाखवण्याच्या नादात लोकांना त्रास असू नये, ती सभेच्या रूपानं दिसेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही दोनचं टायमिंग स्टेशन चौका सभेच्या ठिकाणी दिलेलं आहे.
आता तीन पक्षाचे किती लोक सांगून चालणार नाही, काम दाखवा काय?
साहजिक आहे, साहजिक आहे.
तुम्हाला कोण प्रतिस्पर्धी वाटतोय तुमचा प्रतिस्पर्धी?
मग बापू, विषय असे आहेत, दोन बाजू आपण समजून घेतल्या पाहिजेत की एकाला महायुतीचा पाठिंबा आहे, महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा पाठिंबा आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर कोण राहतंय आणि यांच्या विशाल पाटलांच्या बाजूनं कोण कोण राहणार आहे हे चित्र दोन चार दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि मग आपल्याला त्यावर खऱ्या अर्थानं भाष्य करता येईल.
कालच्या अपक्ष.